नमस्कार मंडळी, तर आज आपण कडेमध्ये चाळण वापरून म्हणजे एकाच वेळी भरपूर अशी बिस्किटं होतील अशी आज आपण गव्हाची पौष्टिक बिस्किटं करणार आहोत. ही बिस्किट करत असताना कुठेही तुम्हाला oven, baking soda, baking powder, Eno यातलं काहीच लागणार नाही. ओव्हन वापरणार नाही आहोत, कारण ओव्हन सगळ्यांच्याच घरी असेल असं नाही. तर इथं काय केलं मी, रिकामी कढई आणि ह्याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवले. तर आज आपण बिस्किटं करणार आहोत ती म्हणजे ह्या चाळणीमध्ये, कारण ही चाळण सगळ्यांच्या घरी असतेच असते आणि ह्या चाळणीमध्ये एकाच वेळी भरपूर अशी बिस्किटं होतात म्हणून ही चाळण वापरलेली आहे. ह्याच्या अगोदर मी आपल्या चॅनलवरती बिस्किटांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याला भरभरून तुम्ही प्रेम दिलेला आहे. तर बरेच जणांच्या अशा कमेंट होत्या, बटर पेपर नसेल तर काय वापरायचं. तर इथे बघा, बटर पेपर म्हणजे घरातला एखादा पेपर घ्यायचा, कुठलाही कोरा वहीचं पान वगैरे घेतला तरी सुद्धा चालेल. त्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं, कुठेही कोरा ठेवायचं नाही. झाला की बटर पेपर तयार. आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. ही चाळण अगोदर अशी तयार करून ठेवली की आपल्याला तयार होतील तशी बिस्किटं त्याच्यामध्ये ठेवायला येतात, म्हणून चाळण ही अगोदरच तयार करून ठेवायची. चला आता बिस्किटांचं आपण बॅटर करायला घेऊया. तर आता इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे तूप. तर तूप इथे मी अर्धा कप इतकं घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही जर घरातलं तेल जरी घेतला तरीसुद्धा चालेल, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की तेल वापरलं तर चालेल का, तर हो, तेल वापरू शकता तुम्ही जे घरात यूज करता ते. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची साखर. तर इथं मी साखर मिक्सरला एकदा फिरवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पिठी साखर वापरला तरी चालेल किंवा गूळ पावडर वापरला तरी चालेल. तर हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ह्याच्यामध्ये आपण सिगरेट वस्तू वापरणार आहे, ते म्हणजे हेच हो कस्टर्ड पावडर. तर इथं मी दोन चमचे इतकं घेतलेलं आहे. कस्टर्ड पावडर ही सुट्टी घ्यायची नाही, ती भेसळयुक्त असते, अशी पॅकिंगवालीच बॉक्समधली घ्यायची. तुम्ही नाही घातला तरी चालेल, ह्याच्याऐवजी दोन चमचे बेसनचं पीठ आणि दोन चमचे बारीक रवा घातला तरीसुद्धा चालेल. पण मी आज जरा वेगळ्या पद्धतीत वेगळ्या फ्लेवरचे असे बिस्किटं करत असल्यामुळे इथे मी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरला तरी चालेल. आता साखर, तूप आणि ही पावडर जी घातले त्यांचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथं फेटत वगैरे बसायची काहीच गरज नाही. काही जण भरपूर वेळ हे फेटत बसतात, आपल्याला काहीच फेटायची गरज नाही. फक्त मी साखर तुपामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत ते म्हणजे गव्हाचं पीठ. तर घरात जे आपण चपाती करतो का नाही तेच गव्हाचं पीठ आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. या कपामध्ये ना दाबून गव्हाचं पीठ भरपूर असं बसवलेलं आहे. बघा, एक कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला हे बिस्किटांसाठी लागणारं प्रमाण समजलेलं आहे का? एक कप गव्हाचं पीठ, पाऊण कप इतकी पिठी साखर, अर्धा कप इतकं तूप आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर वापरलेले आहे. नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. आता गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये विलायची पूड आणि चिमूटभर मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ करत असताना मीठ हे घालायचंच घालायचं, जेणेकरून आपला होणारा पदार्थ चविष्ट बनतो. थोडीशी विलायची पूड घालायची, असली तर घाला, नसली तर नाही घातली तरी चालेल. आता हे सगळ्यांचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी हे घट्ट वाटत असेल तर जसजसं आपण हे पीठ मळत जाऊ तसं तसं हे पातळ होतं, कारण आपल्या हाताच्या उष्णतेमुळे हे तूप वितळायला लागतं, म्हणून हे बॅटर आपलं थोडंसं पातळ होतं. तर हे बिस्किटांचं पीठ बिघडण्यासाठी दोनच भीती, एक तर हे पीठ पातळ होतं, नाही तर घट्ट होतं. तर घट्ट झाल्यावर काय करायचं, आणखीन दोन चमचे याच्यामध्ये तूप घालून हे पीठ घास घास मळून घ्यायचं. हाताच्या उष्णतेमुळे तूप वितळलं जातं आणि पीठ हे आपलं सैलसर होतं. तुम्ही ह्याची बिस्किटं करू शकता, पण जर हे पीठ पातळ झालं तर काय करायचं, आणखीन अर्धा कप इतकं ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ चाळून घालायचं, म्हणजे बिस्किटं सहज करायला येतात. तर बघा पीठ छान इथं मळलेलं आहे, पण याच्यामध्ये दूध पाणी काहीच घातलेलं नाही, हे लक्षात घ्या. तर मी इथे तुपाचं जे होतं त्याच्यातच हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपली बिस्किटं एकसारखी येण्यासाठी काय करायचं आहे, घरातला एखादा गोलाकार चमचा घ्यायचा आहे, पण चमचा इथं माझा छोटाच आहे. तर इथं चमच्यात जेवढं मिश्रण बसतंय ना तेवढं घालून मी ताटामध्ये काढून ठेवत आहे, म्हणजे बिस्किटं करायला सोपी पडतात. तर बघा इथं मी चमच्यात घालून एकसारखे एकाच आकाराचे गोळे केलेत. आता हा छोटा मी गोळा करून जर बिस्किटं केली तर बिस्किटं ही छोटी होतील, म्हणून मी काय करणार आहे, दोन गोळे घेणार आहे आणि यांचं बिस्किट करणार आहे, म्हणजे बिस्किट आपली छान मापात होतील. तर आता बिस्किटांना आकार तुम्ही हवा तसा देऊ शकता. तर इथे बघा मी अंडाकार आकार दिलेला आहे आणि इथं डिशमध्ये घेतलेला आहे ती म्हणजे पिठी साखर. तर पिठी साखरमध्ये हे एकच बाजू आपल्याला बुडवून घ्यायची आहे. मग बघा हातावर हे बिस्किट घ्यायचं आणि चाकूनी ना अशा पद्धतीत ह्याच्यावरती खाचा करून घ्यायच्यात, म्हणजे ना आपल्या बिस्किटांवरती डिझाईन छान प्रकारे होईल. तर तुम्हाला हवी तशी तुम्ही डिझाईन करू शकता. तर मी तरी ह्या प्रकारची केलेली आहे. तर बघा चाळण आपण अगोदरच तयार करून ठेवल्यामुळे आता आपण तयार होतील बिस्किटं तशी आपण ह्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत. इथं मी बिस्किटं करून घेतलेले आहेत. तर ह्याच्यावरती आता आपल्याला आणखीन थोडीशी डिझाईन करायची आहे, ते म्हणजे ड्रायफ्रूटचे तुकडे लावायचे. ही आपण करून तरी घेतली, तर आता आपण ही शिजवणार कसे आहोत ते पाहायचं आहे. चला मग गॅसकडे वळूया. तर बघा ओव्हन आपण वापरणार नाही आहोत, तर आपण कढईमध्ये बिस्किटं करणार आहोत. कढई आपण अगोदरच गरम करायला ठेवली होती. तर कढईमध्ये खाली मीठ पाणी काहीच घातलेलं नाही, फक्त ही चाळण कढईवरती नेऊन ठेवायची, वर झाकण ठेवायचं. तर आपण ह्या बिस्किटांना वीस ते पंचवीस मिनिटांनंतर बघणार आहोत. तर मी पंचवीस मिनिटांनंतर आता बघत आहे. तर आता ही बिस्किटं कशी ओळखायची शिजलीत ती, तर इथं कडेंना तुम्हाला दिसत असेल बिस्किटं लालसर झालेले आहेत, बिस्किटांना कलरसुद्धा लालसर आलेला आहे. थंड झाल्यानंतरच बिस्किटांना हात लावायचा आहे. तर मग आम्ही फॅनखाली ठेवले होते, म्हणजे लवकर थंड होतील म्हणून. तर आता चाळण घेऊन आलेले आहे फॅन घालून. तर बघा बिस्किटं सहज निघली जातात. कलर बघा, पाठीमागनं बघा बिस्किटं कशी आपली शिजली गेलेली आहेत. खायला चवीला सुद्धा वेगळेच फ्लेवर छान येतो. त्याच्यामुळे खरंच तुम्ही एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये ह्या प्रकारची बिस्किटं करून बघा आहेत. तर आता तुम्हाला आणखीन वेगळ्या प्रकारची बिस्किटं दाखवते. तर इथं गोल जसा पेढा करतो तसा करून घेतलेला आहे आणि हा झारा तळायचा सगळ्यांच्या घरी असतो. अशा प्रकारे डिझाईन करायची आणि वरून नाही तर पिठी साखर मी भुरभुरलेली आहे. बघा ही सुद्धा डिझाईन किती छान दिसत आहे. तर आता बघा राहिलेली जी बिस्किट होती ना ती मी इथं अशा प्रकारे डिशमध्येच ठेवलेली आहेत. जर तुम्ही अशा प्रकारे डिशमध्ये ताटामध्ये केलात तरीसुद्धा चालेल, पण एका वेळेस कमी होतात म्हणून मी चाळण वापरते, त्याच्यामुळे एका वेळी भरपूर अशी बिस्किटं होतात. कुठलं सामान बाहेर आणलेलं नाही, अगदी सगळं घरातलं सामान आहे. जी कुठली वस्तू तुमच्याकडे नसेल त्याच्याऐवजी काय वापरायचं हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. पीठ बिघडू नये म्हणून काय करायचं, पीठ बिघडल्यास काय करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगितलंय. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला कठीण वाटण्यासारखं काहीच नाही. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की एकदा ह्या प्रकारची बिस्किटं करून बघा. बघा तुम्हाला दोन्ही प्रकारची इथं बिस्किटं दाखवली. तुम्हाला नक्की कुठल्या डिझाईनची बिस्किट आवडली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आता इथं मी बिस्किटं मोडताना तुम्हाला समजत असेल की ही बिस्किटं कशी झालेत. बघू शकता एकदम खुसखुशीत अशी झालेत. मी हाताने मोडताच ती चुरा होतात, म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली ही बिस्किटं झालेली आहेत. मग व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असल्या भारी व्हिडिओला एक लाईक बनतो. ही बिस्किट आपण ज्वारीची करत असल्यामुळे आपल्याला हवं ज्वारीचं पीठ. तर इथं मी एक कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण भाकरीसाठी दळून आणतो ना घरातलं, ते ज्वारीचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. एक कप ज्वारीचं पीठ आहे तर अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे.
तर आपल्याला
घालायचं आहे ते म्हणजे बेसन पीठ. तर पाव कप इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठाने आपल्या बिस्किटांना कलर खूप छान येतो. दोन चमचे इतका आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रव्यामुळे आपली बिस्किटही खुसखुशीत होतात, त्याच्यामुळे रवा हा घालायचाच. आता सगळे जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. बरं, सगळं पीठ चाळून झालेलं आहे. तर आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं ते म्हणजे बेकिंग पावडर. तर अर्धा चमच बरोबर इतका बेकिंग पावडर घातलेला आहे. पाव चमच इतका बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि आपल्याला चुटकीभर इतकं मीठ घालायचं आहे, कारण कुठलाही गोडाचा पदार्थ करत असताना मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते, म्हणून मीठ घालायचं. आता हे सगळे जिन्नस आपल्याला ह्या पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता इथं सगळे जिन्नस छान पिठामध्ये मिक्स झालेले आहेत, तर ते आपण बाजूला ठेवूयात. आणखीन एक आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. तर आपल्याला आता घ्यायचं आहे तूप. तर तूप इथे अर्धा कप इतकं घेतलेलं आहे, कारण ज्वारीचं पीठ इथे एक कप वापरल्यामुळे अर्धा कप तूप हे हवंच. तर तूप हे आपल्याला घट्टच वापरायचं आहे. जर तुमचं तूप हे पातळ झालेलं असेल तर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा, ते घट्ट होईल. तर आपण शुगर वापरणार नाही, म्हणजे साखर वापरणार नाही, तर आपण वापरणार आहोत गूळ. तर इथं मी पाऊण कप इतका खिसलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ पावडर घेतला तरीसुद्धा चालेल. आता तूप आणि गूळ आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटत म्हणजे काय, छान यांचा एकजीव होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. फेटत बसायचं अजिबात नाही. फक्त एक दोन मिनटं आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. मला प्रमाण म्हणाला तर एकदम साधं सोपं दिलेलं आहे, तरीसुद्धा इथे कळालं नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे मी सगळ्या साहित्यांचं तुम्हाला प्रमाण सांगेलच. तर बघा छान असं एक दोन मिनटं फिटल्यानंतर बघा छान यांचा एकजीव झालेला आहे. आपण जी पिठं चाळून ठेवली होती ना, ती आपल्याला पिठं ह्याच्यामध्ये घालायची आहेत. तर तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल बिस्किटं तर तसंच प्रमाण तुम्हाला वाढवत जायचं आहे. तर आता आपल्याला छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण हे पीठ मळत असताना कुठेही ह्याच्यामध्ये दुधाचा पाण्याचा वापर करायचा नाही. तर आपल्याला हे असंच मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर घट्टपणा वाटला, जर ह्या पिठाला बाइंडिंग छान आहे ना, तर तुम्ही आणखीन दोन ते तीन चमचे तूप घट्ट घाला, मग ह्याला छान अशी बाइंडिंग येईल. तर ह्याच्या अगोदर मी गव्हाची बिस्किटं, कोकोनट बिस्किटं ह्यांचे व्हिडिओ अपलोड केले होते, तर त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं किंवा गूळ वापरून बिस्किटं दाखवा, मग हा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी कमेंटनुसार घेऊन आलेले आहे. तर बघा छान असं मौसूद इथं पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याच्या दुधाचा पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर आता आपण ओव्हन वापरणार नाही, तर आपण वापरणार आहोत घरामध्ये असलेली कढई. एखादी कुठलीही कढई घेऊ शकता, फक्त त्याच्यावरती अशी चाळण बसते का बघायची आहे. मग आपल्याला अशा प्रकारे वरती झाकण ठेवून बिस्किट आपली बेक करून घ्यायची आहेत. पण आता चाळण बाजूला ठेवूयात आणि कढईवरती झाकण ठेवून ही दहा मिनिटं गरम करायला ठेवूयात.
तर बघा आपलं बिस्किटासाठीचं जे पीठ आहे छान असं मस्त मऊसूद झालेलं आहे. काही जणांना काय होतं माहिती आहे का, बिस्किटं बिघडतील ह्याची भीती असते, पण ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काय आहे का तुम्ही सांगा मला? काहीच नाही. आता तुम्हाला बिघडतात कसे सांगते. बिस्किटांचं पीठ पातळ तर होईल नाहीतर घट्ट तर होईल. आता बिस्किटांचं पीठ जर घट्ट झालं, बि बिस्किटांना छान बाइंडिंग येईना, तर काय करायचं, दोन्ही हाताच्या मध्ये पीठ मळत असताना घ्यायचं, घास घास हाताच्या मध्ये घासायचं. आपल्या हाताच्या उष्णतेने तूप थोडंसं वितळलं जातं, म्हणजेच काय आपल्या पिठाला छान अशी बाइंडिंग येते आणि बिस्किटांना आकार छान येतो. नाहीतर आणखीन दोन ते तीन चमचे तुपाचं प्रमाण तुम्ही ह्याच्यामध्ये वाढवून बिस्किटांचं पीठ मळू शकता. हे पीठ मात्र पातळ झालं तर ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ पाव कप इतकं तुम्ही घालू शकता आणि पीठ छान मळून घेऊ शकता. बघा ह्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही. आणि साखरेचं गुळाचं प्रमाण म्हणालात तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू कमी जास्त करू शकता. आता तुम्हाला टिप्स सांगूसपर्यंत व्हिडिओ आपला खूपच पुढे गेला. तर इथं काय केलं मी, चमच्याच्या मदतीने ना त्याच्यामध्ये बिस्किटांचं बॅटर घालून सुरुवातीला गोळे करून घेतले. ह्याचं कारण सांगते, कारण बिस्किटं एकसारखी येण्यासाठी इथं मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचा एकच चमचा असेल तो घेतला तरी चालेल, तर माझ्याकडे छोटा चमचा होता म्हणून इथं मी दोन गोळे घेते आणि त्याचं एक बिस्किट करते. म्हणजे काय, बिस्किट आपली मस्त मोठी होते ना, म्हणून खूप छोटी छोटी होतात, वेळ पण भरपूर जाईल, म्हणून इथं मी दोन गोळ्यांचे एक बिस्किट करत आहे. तर आता आकार म्हणाला तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता, गोल म्हणा, चौकोनी म्हणा किंवा चाकूनी कडायत्या कापून घेऊन अगदी परफेक्ट चौकोन देऊ शकता. तर मी तरी हाताने चौकोनी केलेला आहे. आणि ह्याच्यावरती बघा हे माझ्याकडे चोको चिप्स आहे ते वरून लावते, म्हणजे मुलांना कसं एकदम वेगळं चोको चिप्स असल्यामुळे आवडीने खातात ते, त्याच्यामुळे इथं मी लावलेलं आहे. तुम्ही काजू बदाम पिस्ता ह्याचे काप लावले तरीसुद्धा चालेल. तर बघा छान अशी सगळी बिस्किटं करून घेतलेली आहेत. तर आपण ही तरी बिस्किटं सुरुवातीला बेक करायला ठेवणार आहोत. तर कढई तर आपली अगोदरच तापलेली आहे, तर आपण ही चाळण त्याच्यावरती ठेवून झाकण ठेवलेलं आहे आणि आता मध्य आचेवरती वीस ते पंचवीस मिनिटं आपण बिस्किटं हे बेक करून घेणार आहोत. तर आता आपण इडली पात्रातसुद्धा बिस्किटं करणार आहोत. इथं सुद्धा मी दोन चमचे इतकं बिस्किटांचं पीठ घेतलेलं आहे, हातावरती छान चिकनासं करून घेतलं आणि इथे डिझाईन थोडीशी मी बदललेली आहे. बघा घरामध्ये झाऱ्या तर असतो, तर त्या झाऱ्याने उलटं करून असं आपल्याला दाबायचं आहे. त्याच्यावरती पिस्ता आणि बदाम ह्याचे काप लावलेले आहेत. बघा इथं सुद्धा आपलं हे बिस्किट तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जेवढं राहिलेलं पीठ आहे त्याचे आपण बिस्किटं करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर आप्पेपात्र असेल ना त्याच्यामध्ये बिस्किटं केलात छोटी छोटी तरी सुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार आहे, प्रमाण मात्र फक्त तेच ठेवायचं. आता साखरेचं आणि गुळाच्या बिस्किटामध्ये चव जर तुम्हाला सांगायला गेली तर ही गुळाची बिस्किट आहेत ना ती चवीला भारी लागतात, साखरेची पण छान लागतात. शुगर पेशंट आहेत त्यांना मात्र खायला भेटत नाहीत, तर आता ते सुद्धा खातील. आणि अगदी जे डाईटवर आहेत, गव्हाचं मैद्याचं अन्न खात नाहीत, मग बिस्किटंसुद्धा त्यांना खायला भेटत नाही. मग अशा वेळेस ही अशी तुम्ही ज्वारीची बिस्किटं करून खाऊ शकता, पचायला सुद्धा अगदी हल हलकी आहेत ज्वारीची असल्यामुळे, त्यामुळे नक्की एकदा तुम्ही करून बघा. तर बघा आपल्या इडली पात्र अगोदर गरम करायला ठेवलंच होतं, त्याच्यामध्ये ह्या आपल्या प्लेटा नेऊन ठेवलेल्या आहेत, पण मी खाली पाणी मीठ अजिबात काहीच ठेवलं नाही. तर तुमची ती सुद्धा शंका असते, त्यामुळे इथे मी सांगत आहे.
तर आता मी जवळजवळ तीस मिनिटानंतर चेक करत आहे. पंचवीस मिनिटानंतर बघितलं होतं, मला थोडीशी बिस्किटं ही कच्ची वाटली म्हणून मी आणखीन पाच मिनटं ही बेक करून घेतलेली आहे. तर बघू शकता, तर चाळण खाली काढून घेतली गॅस बंद करून, पण मात्र चाळण थंड झाल्यानंतरच आपल्याला ही बिस्किटं काढायची आहेत. गरम असताना काढायला गेलात तर बिस्किटं तुटते. आता मोडून सुद्धा दाखवते. बघू शकता इथं अगदी खुसखुशीत अशी आपली ही बिस्किटं झालेली आहेत. आजी आजोबा असतील ते ओठाने खातील इतकी आपली मौसूद ही बिस्किटं होतात. आता तुम्ही चाळणीतली तर बिस्किटं बघितलात, आता इडली पात्रामधली सुद्धा बिस्किटं बघा. तर इथं मी ही बिस्किटं शिजण्यासाठी पंचवीस मिनटं घेतली, पण वीस मिनटामध्ये ही बिस्किटं बेक होऊन जातात. आता हे बिस्किटसुद्धा तुम्हाला मोडून दाखवते. बघा, अगदी खुसखुशीत अशी बिस्किटं झालेली आहेत, एक नंबर चवीला लागतात. खरंच तुम्ही गुळाची आणि ही ज्वारीची बिस्किटं करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडणार. सकाळ संध्याकाळ चहासोबत बिस्किट हवं असतं तर तेव्हा सुद्धा तुम्ही करून देऊ शकता. एखाद्या स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही अशी बिस्किटं ठेवलात तर अगदी दोन ते तीन महिना बिस्किटं अजिबात खराब होत नाहीत. तुम्हाला पाहिजेत तेव्हा तुम्ही खाऊ शकता. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.